महाराज चार्जिंग केलं.
10 लोकांमध्ये एक रोनी स्क्रूवाला या व्यक्तीचं नाव आहे आणि त्या व्यक्तीची ही संस्था आहे. रोनी स्क्रूवाला हे दाम्पत्य कित्येक वर्षांपासून, ते 2000च्या सालापासून ही संस्था चालवत आहे आणि ही संस्था प्रत्येक गावोगावी जाऊन गाव दत्तक घेते, गावाचा विकास करते आणि गावातील लोकांना रोजगार देते, त्यांचे काही समस्या असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करते. आणि ही संस्था आज आपल्या गावामध्ये आलेली आहे आणि ही संस्था आज आपल्या गावामध्ये आलेली आहे. खरं तर हे आपलं भाग्य आहे आणि इथे आपण त्यांच्यासाठी जमलेलो आहोत. आणि ही संस्था फक्त गाव विकास करण्यात इतपत तत्पर नाही, तर स्वदेश सारखा शाहरुख खानचा पिक्चर किंवा रावडी राठोड झाला किंवा सॅम बहादूर हा आर्मीवरती रिलेटेड जो पिक्चर झाला, तो सगळं या संस्थेच्या माध्यमातून झालेला आहे. म्हणजे संस्था ही फक्त, विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसमोरील दीप प्रज्वलन करून आणि त्यांना पुष्पहार व पुष्पगुच्छ वाहून त्यांचा प्रतिमेचं पूजन करायचं आहे. एक व्यक्ती फोटो काढा बरं.
ए, फोटो काढा ना रे.
गणेश थोरात दीप प्रज्वलन करायचं आहे.
व्हिडिओ आहे. व्हिडिओ आहे म्हणून फोटो काढ.
पुढं होय, नाही तर ते वर होय, वर वर चढ. हा, तिकडं चढ.
आपल्या गावच्या सरपंच.